राष्ट्रमाता जिजाऊंचे विचार प्रत्येक महिलेने आत्मसात केल्यास पुढील पिढी स्वाभिमानी सुसंस्कृत घडेल. सौरभ खेडेकर. मराठा जोडो अभियानांतर्गत जिजाऊ रथ यात्रेचे कोरेगाव शहरात शिवतीर्थावर उत्साहात स्वागत झाले. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, कोरेगाव नगर पंचायत, DP Bhosale महाविद्यालय व विविध संस्थांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. कोरेगावच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे यांनी कोरेगाव नगरपंचायतीच्या नगरसेविका वनमालाताई बर्गे, शीतल बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहल आवटे, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा उल्का मालुसरे, मराठा सेवा संघाचे CR Barge, Tatya अधिक बर्गे, नितीन बर्गे, संभाजी ब्रिगेडचे अनिल जाधव, आनंद बर्गे, प्रशांत यादव, वैभव जगदाळे, माणिक भिलारे, विक्रम फडतरे, संतोष चिनके आदींसह विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते यांच्या समेत राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवरायांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. DP Bhosale महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मराठा सेवा संघाचे समन्वयक शिवश्री सौरभ खेडेकर व प्राध्यापक तनपुरे यांनी जिजाऊंचे विचार व छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्व यांचे पालन केलेच आजची समाजाची बिघडलेली घडी पूर्ववत होईल अशी आशा व्यक्त केली. प्रत्येक घरी एक जिजाऊ झाले संपूर्ण समाज सद्वर्तनी, विवेकी, सुसंस्कारी झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपतींनी सर्वसमावेशक समाज निर्मितीचे जो संकल्प केला होता तो प्रत्यक्षात आणण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी असल्याचे सांगितले.
आम्ही घासून ठेवणार, आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. शिक्षणाची खरी गंगा घराघरात नेणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, जिजाऊला अभिवादन करा आणि जिजाऊ सृष्टीसाठी सिंदखेड राजा येथे होत असलेल्या 1100 कोटीच्या जिजाऊ सृष्टीसाठी शिवदान करावं. पुढे शिवदान पेटी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये शिवदान करावं. 11.
सर्वांचं शिवस्वागत.
आज या रथयात्रेचा जवळपास तिसरा दिवस आहे आणि या कोरेगाव नगरीमध्ये शिवाजी पुतळ्याजवळ आमचं भव्य स्वागत झालं आणि आता या रयत शिक्षण संस्थेच्या भोसले कॉलेजमध्ये तिथल्या सर्व शिक्षकांनी, सदस्यांनी आणि विद्यार्थ्यांनी आमचं जे काही स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, ही रथयात्रा 18 मार्च शहाजीराजांची जी जयंती आहे त्यांच्या वेरूळ येथील गडीवरून तिचा शुभारंभ झाला आणि 1 मेला लाल महाल येथे तिचा समारोप होणार आहे. ही रथयात्रा सलग 45 दिवस महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमधून फिरत साडे या रथयात्रेचा उद्देश आज जे काही समाजामध्ये दंगली घडवण्याचा जो काही प्रकार आज आपल्याला सुरू असताना दिसतोय तो कसा शमवता येईल यासाठी सामाजिक प्रबोधन करणे, आरक्षणाच्या वेगवेगळ्या समाजाच्या मागणींमुळे जो काही जाती जातीमध्ये तणाव निर्माण झाला, वेगवेगळ्या जातींच्या मागण्यांमुळे सर्व जातींमध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला आहे तोही कमी करण्याचा प्रयत्न या रथयात्रेतून राहणार आहे. आणि आजची युवा पिढी आहे, येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये आपल्यासमोर काय आव्हानं असतील आणि त्या आव्हानांना आपण कसं समोरे गेलं पाहिजे याचंही युवा पिढीला मार्गदर्शन या रथयात्रेच्या माध्यमातून राहणार आहे. मोठ्या संख्येने इथं मुली उपस्थित आहे. ही रथयात्रा जिजाऊंच्या नावाने निघालेली आहे. जिजाऊ मासाहेब म्हणजे केवळ शिवाजी महाराजांच्या आई म्हणून नाही, तर एक स्वतंत्र स्त्री जिने या स्वराज्याची पायाभरणी केली, स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न आपल्या मुलाच्या मनमस्तकात पेरलं आणि त्यांच्या माध्यमातून ते पूर्ण करून घेतलं. किती शक्तिशाली आणि सामर्थ्यवान ही स्त्री त्या काळात असेल याचा विचार आजच्या मुलींनी तो आदर्श घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि तो जर आपण घेतला तर घराघरात जर जिजाऊ तयार झाली तर निश्चित शिवाजी तयार होईल. या दृष्टीने आपण सर्व मुलींनी विचार करावा.
आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
रयत शिक्षण संस्थेच्या DP Bhosale महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर कदम साहेब, त्याचबरोबर जिजाऊ रथयात्रेचे सर्व पदाधिकारी, जिजाऊंच्यावरती शिवरायांच्यावरती प्रेम करणारे सगळे बहुजन समाजातील सर्व हितचिंतक, या रथयात्रेचं DP Bhosale कॉलेजच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो.